नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक सात मे दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे अठ्ठावीस. आजच्या सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी प्राध्यापिका सुनीता गुंजाकवडे यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. गझलेचा मतला असा आहे: नको महाल देखना मनामध्ये वसव मला, नको महाल देखना मनामध्ये वसव मला, विमानही नको तुझे हवेमध्ये झुलव मला. उगाच आपल्यामध्ये हव्या कशास चांदण्या, उगाच आपल्यामध्ये हव्या कशास चांदण्या, फिका पडेल स्वर्गही तुझी नजर भिडव मला. किती असे मनातल्या मनात मी झुरायचे, किती असे मनातल्या मनात मी झुरायचे, तुझे नसेल प्रेम तर सरळ सरळ कळव मला. कुबेर वाटतोस तू जगातला खराखुरा, कुबेर वाटतोस तू जगातला खरा खरा, मिठीत घे पुन्हा पुन्हा सुखात या भिजव मला. रडायचे कसे कुठे कुणी कुणास सांगते, रडायचे कसे कुठे कुणी कुणास सांगते, असेल जर सुखी कुणी खरेखुरे हसव मला. नको महाल देखना मनामध्ये वसव मला, विमानही नको तुझे हवेमध्ये झुलव मला. सुनीताताईंची ही गझल मी व्हिडिओ स्वरूपात सादर केली आहे. ती तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत रजा घेते. मनापासून धन्यवाद.